सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. सातारा जिल्हा माध्यमिक शाळा सेवानिवृत्त मुख्याध्यापक सेवा संघ सातारा आणि बॅरिस्टर PG. Patil शैक्षणिक प्रतिष्ठान सातारा यांच्या वतीनं सेवा संघाचा रौप्य महोत्सवी वर्ष आणि मुख्याध्यापक संघाचा अमृत महोत्सवी वर्ष या निमित्तानं आदर्श अध्यापक पुरस्कार, गुणवंत विद्यार्थी पारितोषिक वितरण समारंभ या समारंभाच्या अध्यक्षस्थानी उपस्थित असणारे सातारा जिल्ह्याच्या सेवा संघाचे संस्थापक सदस्य आणि माजी मुख्याध्यापक व संस्थापक माजी सचिव कोयना एज्युकेशन संस्था तळदेव, तालुका महाबळेश्वर, माननीय श्री तानाजीराव बाबर साहेब, त्याचबरोबर माननीय श्री राजेंद्र साळुंके सर, माजी सहसचिव माध्यमिक रयत शिक्षण संस्था, सध्याचे कार्यरत सहसचिव श्री दाभाडे, इन्स्पेक्टर दाभाडे साहेब, या संस्थेचे विद्या सचिव AR Mane sir, खजिनदार DS Dhawan sir, सचिव नायकोडी सर, अध्यक्ष खराते सर, त्याचबरोबर ज्यांचा आपण या ठिकाणी सत्कार घेतला अशा सत्कार मूर्ती, त्याचबरोबर माझे मावस बंधू प्रकाश कोचीकर सर, माझे गुरुवर्य ML Jadhav sir, ज्यांचा आपण सत्कार घेतला असे विद्यार्थी वेदांत घोडके, संस्कार बोबडे, त्याचबरोबर इंग्रजी विषयामध्ये ज्यांनी प्रावीण्य मिळवले असे विद्यार्थी सुप्रिया शिंदे, वसीम काझी, PG Patil आदर्श पुरस्कार ज्यांना आपण अध्यापकांचा दिला ते सिद्धेश्वर पाटील, त्यानंतर मुख्याध्यापकांचा पुरस्कार दिला असे दीपक ढाणे सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापकांचा सत्कार केलेले रमेश देशपांडे सर, आदर्श मुख्याध्यापिका म्हणून सुमतीबाई पाटील यांच्या नावे ज्यांचा पुरस्कार दिला त्या उज्ज्वला मोरे मॅडम, प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, त्याचबरोबर सातारा जिल्हा माध्यमिक सेवानिवृत्त संघाचे सर्व सदस्य, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व या कार्यक्रमासाठी गुरुजन बंधू भगिनी ज्यांचा सत्कार विद्यार्थ्यांचा केला, त्यांचे पालक, ज्या शिक्षकांचा सत्कार झालेला आहे असे त्यांचे नातेवाईक, या सर्वांचं या कार्यक्रमाच्या मध्ये स्वागत संस्थेच्या वतीनं केलेलंच आहे, पण तरीही मी शिक्षण विभागाच्या वतीनं आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघा, सेवा संघाच्या वतीनं आपण या ठिकाणी सत्कार समारंभाचं नियोजन केलं आणि त्या नियोजनामध्ये मगाशी सरांनी सांगितलं की आम्ही राज्य सरकारसारखं प्रस्ताव मागवत नाही, आम्ही त्यांच्या शाळेवर जातो आणि मुख्याध्यापकांच्याकडनं माहिती घेतो आणि आम्ही पुरस्कार देतो. तुमचं कार्यक्षेत्र छोटं आहे, त्यामुळं तुम्हाला ते शक्य आहे, एवढंच उत्तर दिलं. ज्यावेळेला एखाद्या गोष्टीचं कार्यक्षेत्र फार मोठं असतं त्यावेळेला त्या व्यक्तीला निवडणं आणि पुरस्काराची संख्या पण ज्यावेळेला प्रचंड असते त्यावेळेला त्याची निवड करणं, त्याच्यासाठी अर्ज हे मागवावेच लागतात आणि अर्ज मागवताना नाविन्य यावं म्हणून आम्ही वारंवार पुरस्कारांच्या निकषामध्ये बदल करत असतो. पुढची गोष्ट तुम्ही पाहिलं असेल तर गेल्या 22 मध्ये आम्ही बदल केला होता, परत 2024-25 मध्ये सुद्धा पुन्हा त्याच्यामध्ये बदल केलेले आहे. हे बदलाचं कारण काय आहे, तर शिक्षणामध्ये नवीन येणारे जे प्रवाह आहेत त्या प्रवाहासोबत आपल्याला आपल्या शिक्षकांना नेता यावं आणि शिक्षण प्रणाली त्या दृष्टिकोनातून जावी अशा उद्देशानं यामध्ये बदल होत असतात किंवा बदल केले जातात. तुम्ही जे परीक्षण करता शाळेवर जाऊन, त्याच पद्धतीनं आमच्या पुरस्कारामध्ये सुद्धा 20 मार्क 22 पासून आम्ही आमच्या शाळेमध्ये जाऊन परीक्षणाला ठेवलेले आहेत. संचालक जाऊ शकत नाही परीक्षणाला, परंतु निश्चित आमच्या माध्यमातून जिल्हा स्तरावर ज्यावेळेला एखाद्याचा पुरस्कार येतो, म्हणजे राज्य पुरस्कारासाठी, त्यावेळेला जिल्हा स्तरावरून 2 व्यक्तीची समिती त्या शिक्षकाच्या मुख्याध्यापकांच्या शाळेमध्ये जाऊन त्याचं परीक्षण करत असते. त्या परीक्षणाचा क्रायटेरिया बी ठरलेला आहे, म्हणजे वर्गामध्ये जाऊन वर्ग बघावा, वर्गामध्ये विद्यार्थ्याची गुणवत्ता पाहावी. गुणवत्ता पाहिल्यानंतर त्याचं जे काही अभिलेखे आहे त्या अभिलेखांची सुद्धा चाचपणी करावी आणि मग त्याला 20 मार्क जे आहेत त्या 20 मार्कापैकी 0पासून 20पर्यंत जे त्याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह दिलेले आहे त्या ऑब्जेक्टिव्हनुसार जी काय उद्दिष्ट त्यानं पूर्ण केली असतील त्याप्रमाणे द्यावी. तसंच काम तुमच्या संघाच्या माध्यमातून सुद्धा प्रत्यक्षात शाळेमध्ये जाऊन केलं जात आहे, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. किंवा संघाच्या कडून चाललेल्या कामाच्या आम्ही कदाचित रिफ्लेक्शन केलं असेल असं आपण म्हणू शकतो. दोन्ही उलट, वाईस वर्सा. पण आम्ही थोडंफार तुमचं घेतलं असं म्हणू फार तर, पण आमच्याकडं अर्ज मागवण्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण ह्याच्यामध्ये सुद्धा असं होऊ शकतो की आता नायकोडी सर आहेत मुख्याध्यापक, त्यांच्या शाळेमध्ये जर 4 शिक्षक असतील, आता नायकोडी साहेब तसं करणार नाहीत, पण त्यांच्या जागी जर एखादा दुसरा बसला मुख्याध्यापक आणि त्यांना वाटलं की चांगल्या शिक्षकाचं नाही आपल्या काकोडीतल्या शिक्षकाचं द्यावं, तर त्याचं मूल्यमापन करायला अडचण येते. आणि म्हणून अशा वेळेला त्यानं केलेलं जे काही काम आहे त्या शिक्षक बंधू आणि भगिनींनी ते पाहण्यासाठी कागदोपत्री पुरावा म्हणून आपल्याला प्रस्ताव मागवावा लागतो. प्रस्तावाची छाननी होते आणि छाननी केल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक या दोन गटामधून आपण पुरस्कार देत असतो. तो त्या जिल्ह्यामध्ये असणारा सर्वोत्कृष्ट शिक्षक असतो त्या वर्षीसाठीचा. मी म्हणत नाही अखंड ह्याच्यामध्ये ज्याने ॲप्लिकेशन केलेलं आहे त्यामधला सर्वोत्कृष्ट शिक्षक असतो आणि मग त्याला पुरस्कार दिला जातो. काही ठिकाणी याच वर्षी मी तुम्हाला सांगेन अर्ध्या मार्काचा फरक, काही ठिकाणी समान गुण अशी सुद्धा परिस्थिती निर्माण होते. आणि मग अशा वेळेला पुरस्काराचा निर्णय घेताना कागदामध्ये प्राधान्य देऊन काय त्याचं श्रेष्ठ आहे, काय सर्वश्रेष्ठ त्याच्यामध्ये केलेलं कामकाज आहे हे पाहून पुरस्कार द्यावा लागतो. असो, आपण दिलेल्या पुरस्काराबद्दल मीही कृतज्ञता व्यक्त करेन, कारण कोणत्याही व्यक्तीला त्याच्या कामाची पोचपावती जर मिळाली तर निश्चितच त्याच्या कामाची जी गती आहे या गतीमध्ये वृद्धिंगतता होते, ती गती दुप्पट होते, पण निंपट मात्र कधीही होत नाही. किमान आहे त्या गतीनं किंवा त्याच्यापेक्षा जास्त गतीनं ती व्यक्ती काम करते. आणि अशा आपण शिक्षक बंधू भगिनींना, मुख्याध्यापकांना आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्या मुख्याध्यापक संघाच्या वतीनं, माजी मुख्याध्यापक सेवानिवृत्त मुख्याध्यापक संघाच्या वतीनं आपण, त्याचबरोबर बॅरिस्टर PG. Patil प्रतिष्ठानच्या वतीनं आपण सत्कार केलेला आहे. माननीय बॅरिस्टर PG. Patil यांच्याबद्दल मगाशी मोरे मॅडमनी सांगितलं, जे रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि रयतचा वटवृक्ष ज्यांनी सर्वदूर नेला असे कर्मवीर अण्णा यांच्या छत्रछायेमध्ये वाढलेले आणि शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेनंतर दुसरे कुलगुरू म्हणून असणारे बॅरिस्टर BG. Patil साहेब यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे शिक्षणदानाचं काम केलेलं आहे. त्यांना एक ज्ञानयोगी म्हटलं जातं आणि अशा प्रतिष्ठानच्या माध्यमातून ज्या शिक्षकांचा गौरव, मुख्याध्यापकांचा गौरव झाला, त्या सर्वांना मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. कारण ज्या व्यक्तीच्या नावामध्ये शिक्षणाविषयीची तळमळ आहे आणि ज्यांनी या राज्याला शिक्षणाची जी काही विस्तृत अशी परंपरा निर्माण करण्याचं काम ज्यांनी अण्णांनी केलं, त्यांच्या छत्रछायेखाली जे वाढले त्यांच्या नावानं त्यांना पुरस्कार मिळाला. सुमनताई पाटील यांच्या नावानं पुरस्कार मिळाला, त्यामध्ये त्यांची धन्यता आहे. मुख्याध्यापक संघाच्या वतीनं या सर्व सेवानिवृत्त जे मुख्याध्यापक आहेत त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये काम केलेलं आहे. मुख्याध्यापक म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारच्या शाळा निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. खरं पाहिलं तर मुख्याध्यापकाच्या नावानं शाळा चालत असते, मुख्याध्यापकाच्या कामावर शाळा चालत असते असं म्हटलं तर वावगं नाही. ज्या ठिकाणचा मुख्याध्यापक अत्यंत चांगला, त्या ठिकाणचा जो विद्यार्थ्यांचा गुणवत्तेचा परफॉर्मन्स आहे तो अत्यंत चांगला राहतो. जर मुख्याध्यापकाने आपल्या शाळेतल्या शिक्षकांच्या अध्यापनाकडं किंवा कामकाजाकडे दुर्लक्ष केलं की निकाल ढासळतो आणि गुणवत्तेच्या ऐवजी शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अपप्रवृत्ती जागृत होते आणि मग शाळेमध्ये नको ते उद्योग निर्माण होतात. परंतु मुख्याध्यापक जर चांगला असेल, मुख्याध्यापकांना जर चांगल्या प्रकारचं काम केलं असेल, जसं मगाशी डहाणे सरांनी सांगितलं की मी अनेक ठिकाणी गेलो आणि त्या त्या ठिकाणी पालकांच्या मदतीनं किंवा समाजाच्या सहभागाच्या सहकार्यातून मी भुईंजमध्ये 65 लाखाचं स्वच्छतागृह निर्माण केलं. त्यानंतर आणखीन कुठल्या अंगापूरच्या शाळेमध्ये 11 लाखाचं स्वच्छतागृह निर्माण केलं. अंगापूरची तर शाळा त्यांनी सांगितलं की 25 सालापर्यंत तिथं स्वच्छतागृह नव्हतं, असं असणार नाही, परंतु असेल स्वच्छतागृह, पण ते त्या क्वालिटीचं नसेल. कारण अंगापूर गाव तसं सदन आहे आणि सदन गावामध्ये अजिबातच सुविधा नाही असं होणार नाही. परंतु ज्या क्वालिटीचं काम असलं पाहिजे, जी सुविधा असली पाहिजे ती निश्चित नसेल. परंतु तुमच्या रूपानं त्या गावाला मुख्याध्यापक मिळाले आणि त्या गावच्या मुला मुलींना खऱ्या अर्थानं न्याय मिळाला. शिकवण्याचा नव्हे तर सुविधांचा. तर शिकवण्याचा मिळाला का नाही हे तुम्हाला.